संसदेत काँग्रेसच्या डॉ. आंबेडकर आणि दलितांविषयीच्या बेगडी प्रेमाचं खरं स्वरूप केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी बाहेर आणलं म्हणून गोंधळलेली काँग्रेस देशासमोर दलित प्रेमाचं नाटक करत आहे, अशी टीका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. केवळ राजकारणासाठी अमित शाह यांचा व्हिडिओ मोडतोड करून टाकल्याबद्दल आधी काँग्रेसने माफी मागावी, असं फडणवीस यांनी म्हटलं आहे. काँग्रेसने कधीही डॉ. आंबेडकर यांना निवडून येऊ दिलं नाही, इंदू मिल स्मारकासाठी जागा दिली नाही, बाबासाहेबांचं लंडनचं घर विकत घेण्यासाठी प्रयत्न केले नाहीत, डॉ. आंबेडकरांच्या स्मृती जपण्याचं काम आमच्या सरकारने केलं, असं फडणवीस म्हणाले. नागपूर इथे ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. महाराष्ट्रात नुकत्याच घडलेल्या घटनांवरून राज्यात सुरक्षित वातावरण नाही अशी टीका विरोधकांनी केली आहे. त्यावर उत्तर देताना प्रत्येक घटनेचं सतत राजकीयीकरण करणं योग्य नाही, त्यातून जाती जातीत द्वेष निर्माण करण्याचे प्रयत्न दिसत आहेत, अशी टीकाही त्यांनी केली.
प्रत्येक ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृती जपण्याचं काम हे मोदी सरकारने आणि भाजपने केलेलं आहे. काँग्रेसला फक्त त्यांचं नाव वापरायचं आहे आणि त्यांचं नाव वापरून राजकारण करायचं आहे, मात्र कुठलाही सन्मान हा कधीही त्यांना काँग्रेसने दिलेला नाही. भारतरत्न देखील काँग्रेसने दिलेला नाही. महाराष्ट्र हा देशातल्या कुठल्याही राज्यापेक्षा सेफ राज्य आहे. खरं म्हणजे प्रत्येक घटनेचं इतकं राजकीयकरण हे शोभत नाही. त्यांना केवळ राजकारण करायचं आहे, त्यांना जाती जातीमध्ये विद्वेष तयार करायचा आहे, तेवढंच त्यांचं काम.
बीडचं पालकमंत्रीपद कोणाला द्यायचं याचा निर्णय तिन्ही नेते मिळून घेतील, मात्र बीडमध्ये कोणाचीही दादागिरी खपवून घेतली जाणार नाही, असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं.